नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. बापरे, सोन्याचा भाव 60 हजारांनी वाढला, एका तोळ्यासाठी द्यावे लागणार तब्बल, सर्वत्र खळबळ. जाणून घ्या एका तोळ्यासाठी किती द्यावे लागणार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आजचे भाव समजून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर आज 28 डिसेंबर रविवारला सोन्याच्या किमतीमध्ये गेल्या 7 दिवसापासून चालू असलेल्या तेजीला ब्रेक लागला आहे. गेल्या एका आठवड्यात सोन्याच्या किमतीत प्रति 100 ग्रॅमवर 60,000 रुपयांनी वाढ झाली होती. यासोबतच आतापर्यंतच्या सर्वोच्च स्तरावर पोहोचून सोन्याने एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. खरे तर गेल्या काही दिवसापासून सोन्याची वाढती मागणी असतानाच त्याच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे. याच कारणामुळे सोन्याच्या किमती सतत नवे विक्रम मोडत चालले आहेत. चला पाहूया सोन्याच्या किमतीमध्ये आज किती वाढ झाली आहे. MCX वर सोन्याचा भाव. आज देशात 22 कॅरेट सोन्याची किंमत 1,29,450 रुपये, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 10 ग्रामसाठी 1,41,220 रुपये आहे. आज MCX वर ट्रेडिंग बंद असल्याने यात सोन्याच्या भावात कोणताही बदल दिसू शकत नाही. शुक्रवारी गेल्या आठवड्यातील शेवटच्या व्यापारी दिवशी MCX वर 5 फेब्रुवारी 2026 रोजी एक्सपायरी असलेल्या सोन्याची किंमत ही 0.05% वाढून 1,39,940 रुपयावर बंद झाली. त्याचप्रमाणे मार्च 2026 डिलिव्हरीसाठी चांदीचा फायदा भाव 7.66% वाढून 2,40,935 रुपयावर बंद झाला. या शहरांमध्ये आजचे सोन्याचे भाव. मुंबईत आज 22 कॅरेट सोन्याची किंमत ही 1,29,450 रुपये प्रति 10 ग्राम आहे, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 1,41,220 रुपये प्रति 10 ग्राम आहे. हैदराबादमध्ये आज 22 कॅरेट सोन्याची किंमत 10 ग्रामसाठी 1,29,450 रुपये आहे, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत ही 10 ग्रामसाठी 1,41,220 रुपये आहे. बंगळुरात आज 22 कॅरेट सोन्याचा दर हा 10 ग्रामसाठी 1,29,450 रुपये आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर हा 10 ग्रामसाठी 1,41,220 रुपये आहे. दिल्लीमध्ये आज 24 कॅरेट सोन्याची किंमत ही 1,41,370 रुपये प्रति 10 ग्राम आहे, तर 22 कॅरेट सोन्याची किंमत ही येथे प्रति 10 ग्रामनुसार 1,20,960 रुपये आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.